धोम धरणाच्या पाण्यासाठी साप ग्रामस्थांनी रहिमतपूर येथील धोम पाटबंधारे शाखा क्रमांक तीनच्या शाखा अधिकारी पूजा दहिफळे यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. त्यांच्यावर पाणी रोटेशन वेळेत न सोडल्याने झालेली नुकसान भरपाई तातडीने द्यावी अशी मागणी केली. शेतीपिके पाण्यावाचून करपल्याने तातडीने धोम कालव्याला पाणी सोडावे अशी मागणीही करण्यात आली. यावेळी शेतकरी प्रचंड आक्रमक झाले होते.
आमचा आत्ताचा काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का? आत्ता आमच्याकडे तुमचं रोटेशन तुम्ही पण सांगितलं पाहिजे शिंदे साहेबांना ह्या लोकांची कंडिशन काय आहे.
सांगितलेलं मी सांगितलं ना त्यांना, मी बोलले त्यांना आता.
अहो पण मॅडम कसं होतं कसं माहिती आहे?
एक लावा फोन लावा ना शिंदे साहेबांना.
लावा
पिकं वाळत चाललेत हो.
दोन दादा दादा शिंदे साहेबांना फोन लावा, माणसं मला
आता मॅडम बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का
नाही नाही, कालच फोन झालाय, सात तारखेला डॅममधून पाणी सुटणार आहे. काल मी डिव्हिजनलाच होते.
ऐका ना मॅडम, मॅडम ऐका ना, मला ग्रामस्थ साप चालीत महिला आलेत म्हणाव, काय करायचं मग लावा फोन, नंबर द्या मला, मी लावतो.
तुम्ही लावा.
मी सांगितलं तुम्हाला सात तारखेला.
हाईट पण लावा, पण त्यांना कळून द्या ना बाबा ग्रामस्थ आले.
मॅडम एक लक्षात घ्या मॅडम, तुम्ही फोन लावा तुम्ही.
लावते.
आम्हाला काय म्हणायचं आहे, आता आता पाणी आलं, पुढचं रोटेशन कधी येणार?
मॅडम?
म्हणजे शिंदे साहेबांनी फक्त आता पुरता चार घंटा नको आहे आम्हाला, तुम्हाला आमची कंडिशन कळते ना.
मॅडम, शेतकरी प्रश्न काय विचारतोय की वीस दिवस माणूस पाण्याविना जर पुन्हा त्यांनी तुमच्यावर जगायना, पंचावन्न दिवस झाले पंचावन्न दिवस झाली की काय?
तुम्ही बोला की बायका आता उठा, तुमच्या कोणतरी एक उठा आणि बोला.
आता
पाण्याचा
नाही बोललं पाहिजे, बोला बोला.
मॅडम, सगळे रोजगारी कामं
मॅडम, गेल्या वर्षापासून आम्हाला पाण्याचा तुटवडा आहे.
वर्षाचं पीक एकच आहे.
ऐका,
एक आम्हाला प्यायला पाण्याचा सुद्धा तुटवडा आहे.
सगळ्यांचे म्हणजे ज्वारीचा विषय आहे, गव्हाचा विषय आहे,
कारण आता सगळ्यांचा, कारण जर आम्हाला पाटाला पाणी आलं तर आमच्या विहिरीत पाणी येतं.
गहू, ज्वारी ही पिकं वाळायला लागली.
आणि आम्हाला पिण्याचं पाटाचं जर गेल्या वर्षी आम्हाला एकच पाणी आलेलं, आम्हाला पाणी
माळरानाची पिकं तर गुरांनी काढून घालायला लागली. काय करायचं?
तुम्ही सर्वे करू शकता, ते आम्ही सांगतो म्हणून नव्हे.
नव्हतं.
नाही, परिस्थिती माझी नाही वेगळी.
आता सध्याला आम्हाला आज नळाचं पाणी आम्हाला प्यायला नाही का तर आमच्या विहिरीत पाणी नाही. काय करणार आम्ही?
घेण्याचा विषय नाही, पण महत्वाचं कसं आहे, रोजगारी माणसं आहे ती, हे हातावलं पोट आहे ह्यांचं. आणि ह्यांना कसं आहे, थोडी थोडी जमीन आहे आणि हे सगळी ह्यांची विहीर बागायत नाही, हे पा की आपल्या डिवाइड केलं नाही का नाही खाली अर्बनला, यांची सगळी जी शेती आहे आणि प्रत्येकाचं गहू ज्वारी आहे.
पाटाच्या पाण्यावर साहेब.
आता त्यांनी काय करायचं मग आम्हाला सांगा.
आणि ते वाळायला लागले.
आज मॅडम बघा, मॅडम
आता ह्या सगळ्या बायकांनी म्हणजे त्यांनी आले ते आमच्याकडे काय करायचं, आम्हाला पाणी कुठं द्यायचं?
ती फक्त कामावर न जाताच कामाचा खडा करून स्वतःच्या पदरच्या गाडीला आली.
खडा करून आहे घरी.
त्यांना कोणी त्यांना ती बी सांगितलं, तुम्ही येणार असला तुमच्या ह्यानी तुम्ही या. आता हे जर माणसं सातारा नाही सांगा बरं कशी नाही, त्यांचा आजचा तर दिवसाचा खडाच आहे.
नाही सातारा जायला काय नाही जाणारच आम्ही आहे साताराला, पण परिस्थिती काय आहे आज आम्हाला प्याला पाण्याचा विषय सोडून द्या, पण ह्याच्या शेतीचं काय करायचं?
प्रश्न काय होतोय, धरण शंभर टक्के भरलंय तुमचं, मग धरण भरून जर पाणी आम्हाला महिन्याला मिळत नसलं तर मग त्या काय उपयोग त्याचा?
मग आता दोन तारखेला आपलं कंटिन्यू रोटेशन होणार आहे, ज्या दिवशी सुरू होतं.
हं.
साहेबांनी मला विचारलं की कंटिन्यू करूयात का म्हणलं, पाणी सापपर्यंत आहे, पुढे जायला काही हरकत नाही.
हा.
विषय असा झाला मध्ये की सुतार मॅडम डेप्युटी इंजिनियर वाईला त्यांच्या तिथं मोठं भगदाड पडलं छोटंसं. ते जर आणखीन आपलं रोटेशन सुरू झालं तर एक महिना कॅनल परत सुरू राहतो, तेवढं ते ध- म्हणजे राहणार नाही तेवढी त्याची सॅच्युरेशन ते वगैरे, आणखीन कालवा फुटणार परत आणखीन एक महिना थांबावं लागणार.
आता मॅडम तुम्हाला ऍक्च्युअली सांगू का परिस्थिती? फक्त मी मी फोन केला, तुम्हाला पण केला होता, घोरपडे साहेबांना केला, वर तुमच्या शिंदे साहेबांना बी केला.
आणि सगळ्यांनीच हे केलं.
त्यांना काय म्हणत होतो, पाचच दिवस द्या इमर्जन्सी पाणी, सापला पाच दिवस आणि पिंपरीला पाच दिवस, कोणी दक्षता घेतली नाही. मग आज जर पंचावन्न दिवसानं पाणी आल्यावर पंचावन्न सापमध्ये पाणी अर्धा कॅनल चालला होता.
आता चालू रोटेशन मध्ये काढले असते पाच पाच दिवस एक मॅडम तुमचं पण काम आहे हो मॅडम, पाच दिवस काय जास्त नव्हते.
अहो बोलून झालेलं.
आता तुम्हाला एकशे पाच किलोमीटरवरून पाणी येणार, कधी पोहोचणार आहे?
कधी पोहोचणार आम्हाला?
सात तारखेचं पाणी तीन दिवस लेट, म्हणजे दहा तारखेशिवाय पाणी आम्हाला मिळत नाही.
आणि तुम्ही म्हणता तुटले ते.
दहा कोटी काका.
नाही, ते त्यांचं सात तारखे.
ते ते कसं इमर्जन्सीमध्ये त्याला पाच दिवस तुमची शाखा दोनची मागणी होती, पाठ पूर्ण बंद केलेली ते ओपन करा म्हणलं.
आणि प्रत्येक वेळेला
मॅडम आमचं ऑलरेडी पंचावन्न दिवसांनी पाणी आहे, आमचं टोटल वाटोळ झालेलं आहे.
रोड परत
आणि तुम्ही जर त्याच वेळी आम्हाला सांगत बसला तर आमचा काहीच फायदा नाही हो.
आणि ही जर थंडीची गोष्ट आहे मॅडम, थंडीची गोष्ट आहे, उन्हाळ्यात काय आहे?
आणि प्रत्येक वेळेला जर तुम्ही वाटोळ करून पाणी देणार असला तर पानपट्टी आमची घ्यायची नाही.
हे बघा, हे असं आमची आवाज
बघा आता या
प्रत्येक वेळेला तुम्ही आमची वाटोळ करून पानपट्टी देणार, पानपट्टी आमची रुपये कापायची नाही, मला सांगतो. एक दहा पैसे पानपट्टी कापायची नाही तुम्हाला सांगतो.
की पाणी भेटत नाही मोठा इश्यू
आता
एक रुपया कापायचा नाही.
त्यांचे दिला, ह्यांचं बागायतदार गेलं, समजा गहू ज्वारी गेली, ह्यांनी पाणीपट्टी कशात द्यायची?
आणि मॅडम बघा, शेतकरी एवढा प्रामाणिक आहे, शेतकरी घरी गेल्यावर शेतकरी थकीत आहे तर त्यांच्या घरी गेलं तर सुद्धा पैसे काढून घेतात.
प्रत्येक वेळेला आमची वाटोळ करून पाणी देणार तर रुपया पानपट्टी घ्यायची नाही तुम्ही. हो.
असं नाही, पण पाण्याचं वेळ भेटणार आम्हाला कोण नाही ना पाणी मागायला.
बरं, आमचं थकीत आहे का मॅडम कुठल्या संस्थेचं? ॲज ए लाईक आम्ही तुमच्या पहिल्या खेपला पैसे भरतो, पण ह्यांच्या दारात गेल्यानंतर आम्हाला जोडच खायचे, म्हणजे आम्ही त्या संचालकावर राहणं योग्य
थकीत पीक वाळल्यावर आम्हाला
नाही, आमचं काय
आहे का आम्ही
त्याला पैसे
प्रत्येक वेळा तुम्ही पाणी वाळवण करून देणार, वाळल्याला पाणी देऊन काय उपयोग आहे?
आता विषय असा आहे, याच्यानंतर पुढे काय करू शकतो आपण?
नाही, काय माहितीये का?
तुमची अडचण मला माहिती आहे.
नाही, तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, आम्हाला तुम्ही आम्ही दहा वेळा सातारला जायचं, तो शिंदे साहेब दुसऱ्याचं टोलवणार, तो भगदाड पडलाय, ह्याच्यापेक्षा तुम्ही तीन अधिकारी डिसिजन घ्या ना, आम्हाला कळवा, कारण आम्हाला यांच्यापुढे फेस करायचं हो मॅडम प्लीज.
आता पिकच गाळून अडचणी पाणी सोडल्या तर आता काय यायचं?
आम्ही तुमच्याकडे येऊ शकतो, त्यांच्याकडे आता वरती तुम्ही सांगा ना त्यांना फोन करून.
ते तर सांगेल मी, आज सांगेल, पण याच्या आधी मी प्रयत्न केला ते सांगते मी तुम्हाला.
नाही
नाही नाही,
तुम्हाला पटायला
नाही केलं
पाणी बघा
पाहिजे ते.
आम्हाला
बिलकुलच नाही.
आणि मॅडम, तुम्हाला दोष आम्ही देत नाही, तुम्हाला दोष देत नाही, पण आमची प- वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडतोय आम्ही.
माहिती आहे, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण आता जे आलेलं रोटेशन मध्ये पासष्ट पर्यंत तुम्ही सोडलं तर तिथून एक पाच दिवस सोडलं असतं तर आज आमची कंडिशन आली नसती.
नाही लावायचं
आता ते तुम्ही देणार पाणी, ज्वारी गेलेलाच कामात नुसता कडवा घरी मिळते.
आता वाळल्यात बाबा.
आता मॅडम बरं का, हे फक्त ज्वारीसाठी महत्वाचं पाणी होतं. ज्वारी भिजली असते म्हणून पाच दिवस मागत होतो. ते पाच दिवसात ज्वारी कशा त्यांनी काढत होतं. घोरपडे साहेबांना मी पण विनंती केली होती, पण घोरपडे साहेब काय म्हणले, अंदाज तुम्ही आपलं मॅडमशी गाडी घ्या, म्हणून तुम्हाला मी फोन केला.
तुम्ही जर मॅडम मागच्या टायमाला असंच इलेक्शनच्या टायमाला आम्ही काय केलं, कोरेगावचा बंद करायला लावला, बहिष्कार घ्यायचा, तीच कंडिशन तुम्ही आत्ता घेतली, गाव आत्ता आपल्या विरुद्ध झालं तर आम्हाला पाच दिवस पाणी भेटलं तर आज आम्हाला तुमच्या दारात यायची गरज नव्हती, दहा दिवसांनी पाणी दिलं चाललं असतं.
आता ह्यांचं म्हणणं काय ते सगळ्यांचं की तुम्हाला आम्ही फॉलोअप तुमचा फॉलोअप घेतला नाही.
आता काय कंडिशन झाली परत? आता हेच पाणी रोटेशन यायला पंधरा तारीख होणार, काय उपयोग आहे याचा?
आणि यात फक्त पिंपरी साप दोनच गाव चिरडली गेली, बाकी इथनं मागचं.
मागचा तर विषय आहे, मागं भेटलेच पाणी.
आम्हाला आमची अडचण
कोरेगाव पार्कचं पाणी होतं वाटतं.
अहो, कमी पडत नाही पाणी.
अहो, कोरेगावला परवा दिवशी पण कोरेगावच्या त्या डीपी भोसलेच्या,
आपल्या गावात एकशे बघ पाणी फिरवलं नाही.
कोरेगावला पाणी होतं, ते पाट पण तो भरला होता त्यांचा.
अहो, डीपी भोसलेच्या कॉलेज मॅडम, त्या डीपी भोसलेच्या कॉलेजच्या साईडचा पाट या ठिकाणी पाणी चाललं होतं.
मॅडम तो कधी मॅडम तुम्ही इथले डिव्हिजनचे अधिकारी आहेत, तिथं काय चालतंय मी आम्ही तुम्हाला सांगणार.
आम्हाला सगळं माहित होतं.
इतर लोकांच्या समोर आम्हाला पण तिथं काय आम्ही मग आता
तिथंच आहे, तिथं ते पण मीच आहे आता, माझाच चार्ज आहे तिथं पण.
नाही नाही.
आम्ही नाही.
मी किरण जाधव, उपसरपंच, साप ग्रामपंचायत. आम्ही धोम पाटबंधारे विभागाला निवेदन देण्यासाठी आलो. गेले पंचावन्न दिवस सा धोम बा पाटबंधाऱ्याला पाणी न आल्यामुळं साप गावातील ज्वारी आणि गव्हाचं भरपूर नुकसान झाले, वाळून गेलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही दोन महिला सगळ्या ग्रामस्थ घेऊन पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आणि येणाऱ्या काळात त्यांनी आश्वासन दिलं आहे की सात तारखेला पाणी सुटून दहा तारखेदरम्यान पाणी सप्लाय मिळेल.
अ, मी शाखाधिकारी पूजा दहिफळे, धोम पाटबंधारे शाखा क्रमांक तीन रहिमतपूर. आपलं याआधीचं अ, पाटबंधारे धोम धरणातून जे पाणी सुटलं होतं ते कंटिन्यू रोटेशन न होता आपलं अम, वाईमध्ये वाई सब डिव्हिजनमध्ये काम सुरू असल्यामुळे आपण रोटेशन थांबवलेलं होतं.
पंचावन्न दिवस.
ते रोटेशन आपण सात तारखेला डॅममधून पाणी सोडून रब्बीचं आवर्तन क्रमांक दोन सुरू होईल व ते तीन चार दिवसामध्ये खाली पाणी येऊन आपण प्रथम साप गावाला पाणी देण्यासाठी प्राधान्य देऊयात. त्यासाठी मी स्वतः अ, काही अ, संचालकांना वगैरे घेऊन शिंदे साहेबांशी भेट घेईन. धन्यवाद.